नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबाबत एक वक्तव्य केले आहे. त्यांनी राहुल गांधी दहशतवादी असल्याचे म्हटले आहे. राहुल गांधी यांनी काल सभागृहात हिंदूबाबत वक्तव्य केले होते. स्वतःला हिंदू म्हणून घेणारे लोक हिंसा आणि द्वेष पसरवत असल्याचे राहुल म्हणाले होते. याबाबत मीडियाने आठवले यांना प्रश्न केला असता त्यांनी राहुलला दहशतवादी म्हटले आहे. आठवले म्हणाले, राहुल गांधींनी हिंदूंना दहशतवादी म्हटले, ते स्वतः दहशतवादी आहेत. भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर ते आरोप करणे चुकीचे आहे. राहुल गांधी हिंदू समाजाला तोडण्याचे काम करत आहेत. दरम्यान राहुल यांच्या या वक्तव्यावर बराच गदारोळ झाला. मोदी यांनी स्वतः उभे राहून स्पीकर ओम बिर्ला यांना सांगितले की संपूर्ण हिंदू समाजाला हिंसक म्हणणे ही गंभीर बाब आहे.
Indian Times News.